SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरात आमदार डॉक्टर बालाजी किनीकर आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिवलिंगाला दुग्धभिषेक केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या गोरगरीब शेतकऱ्यांची सेवा होत राहो अशी प्रार्थना यावेळी आमदार किनीकर आणि शिवसैनिकांनी महादेवचरणी केली. यावेळी शिवसेनेचे नवनिर्वाचित नगरसेवक माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, शिवमंदिराचे परपांगत पुजारी पाटील कुटुंबीय आणि शिवसेनेचे इतर पदाधिकारी उपस्थित.
आमचे शिवसेनेचे मुख्य नेते, उपमुख्यमंत्री, सर्वसामान्यांचे, शेतकऱ्यांचे, गोरगरिबांचे, आमच्या सर्व लाडक्या बहिणींचे भाऊ यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आज आम्ही प्राचीन शिवमंदिराकडे आमचे सर्वच नगरसेवक आपले सुनील चौधरी, सुभाष साळुंके, धनंजय सुर्वे सर्वच आणि आमचे याचे परशुराम सेठ यांच्या संकल्पनेतून आज भगवान जवळ आम्ही प्रार्थना करतोय, आमचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना उदंड आयुष्य लाभो आणि आपल्या ह्या महाराष्ट्राचा विकास आणि सर्वसामान्य गोरगरिबांचे, शेतकऱ्यांची सेवा करण्यासाठी त्यांना उदंड आयुष्य लाभो, हीच आम्ही आज या ठिकाणी संकल्पना अभिषेक शिवमंदिरांकडे आणि आज या ठिकाणी केलेला आहे.